नमस्कार, आज आपण पाहणार आहोत की ताब्याची केस म्हणजे चाइल्ड कस्टडीची केस कोर्टामध्ये कशी चालते. आजकाल पाहिलं तर अनेक कुटुंबामध्ये नवरा बायकोचं, आई वडिलांचे वैवाहिक तणाव आणि भांडणं दिसून येतात आणि ही भांडणं कालांतराने कोर्टापर्यंत जातात. 498 दाखल होते, घटस्फोटाची केस दाखल होते, कौटुंबिक हिंसाचाराच्या केसेस होतात, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप होतात आणि याच मध्ये अजून एक महत्वाची केस येते, ती म्हणजे मुलं असतील तर त्यांच्या ताब्याची म्हणजेच कस्टडीची केस. आता ही कस्टडी कशी मिळणार, कुणाला मिळणार यावर वाद सुरू होतो. वास्तविक पाहता एखाद्या मुलाच्या सर्वांगीण विकासासाठी आई आणि वडील दोघांचं प्रेम व संस्कार आवश्यक असतात, परंतु परिस्थिती अशी राहत नाही. भांडणं कोर्टापर्यंत आल्यानंतर काही गोष्टी ठरवणं अत्यंत महत्वाचं ठरतं. पत्नीला असं वाटतं की आपण घटस्फोट घ्यावा आणि मूल आपल्याकडे राहावं, कारण मी त्याला जन्म दिला आहे, त्यामुळे ते मूल माझंच आहे. दुसरीकडे वडिलांना वाटत असतं की मूल आपल्याकडे राहावं, कारण तो आपल्या वंशाचा दिवा आहे. अशा परिस्थितीत दोघांसाठीही कस्टडीची केस ही मजबुरी बनते. या सगळ्यामध्ये निरागस मुलाला माहीतच नसतं की भांडण कशावर सुरू आहे. तो मात्र दोघांच्या भांडणामध्ये फरफटत असतो. त्याला आई वडील दोघांचं प्रेम हवं असतं, दोघांबरोबर राहायचं असतं आणि मग प्रश्न उभा राहतो चाइल्ड कस्टडीचा. याआधी आपण चाइल्ड कस्टडी देताना कोर्ट कुठल्या गोष्टींचा सर्वाधिक विचार करते यावर एक व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. कस्टडी कोणत्या मुद्द्यांवर ठरते हे समजावून घेण्यासाठी तो व्हिडिओ उपयोगी ठरेल. याआधी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमचे काही कायदेशीर प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या कायदेशीर समस्यांबद्दल आम्हाला थेट संपर्क साधायचा असल्यास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. तुमची मीटिंग फिक्स होईल आणि तुम्ही आमच्याशी बोलू शकाल. चला तर मग आता मुलांच्या ताब्याची केस स्टेप बाय स्टेप समजावून घेऊ. त्याआधी एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की मुलांचा ताबा कुणाकडे दिला जाईल हे पूर्णपणे चाइल्ड वेलफेअरवर अवलंबून असते. मुलांचा सर्वांगीण विकास कुणाकडे चांगल्या प्रकारे होऊ शकतो याचा विचार करूनच ताबा कुणाकडे राहणार हे ठरवलं जातं. पक्षकारांना असं वाटत असतं की कस्टडी आपल्यालाच मिळावी, परंतु कोर्ट यामध्ये फक्त आणि फक्त मुलांच्या वेलफेअरचा विचार करतं. म्हणजेच मुलांचं सर्वाधिक कल्याण कुणाकडे होणार आहे हे बघितलं जातं.
चला तर मग चाइल्ड कस्टडीच्या केसमध्ये कोणत्या कोणत्या स्टेप्स असतात ते पाहूयात. पहिली स्टेप म्हणजे कोर्टामध्ये कस्टडीचा दावा दाखल करणे. उदाहरणार्थ, तुमचा मुलगा किंवा मुलगी तुमची पत्नी माहेरी घेऊन गेली आहे आणि तुम्हाला मुलाला भेटू देखील देत नाही, फोनवर बोलू देत नाही किंवा एखाद्या नवऱ्याने पत्नीला घराबाहेर काढले आहे आणि मुलाला स्वतःकडे ठेवले आहे, पण पत्नीला मुलाला भेटू देत नाही किंवा ताबा देत नाही, काहीच करू देत नाही. अशा वेळेस सर्वात आधी तुम्हाला ताब्यासाठी कोर्टामध्ये केस दाखल करावी लागेल. इथे एक महत्वाचा मुद्दा आहे की ही केस कुठल्या कोर्टात किंवा कुठल्या शहरात दाखल केली जाणार. अनेक वेळा याबाबत माहिती नसल्यामुळे चुका होतात आणि नंतर वर्ष दीड वर्षांनी केस काढून घ्यावी लागते किंवा कोर्ट स्वतः केस डिसमिस करते. लक्षात ठेवा, ज्या शहरात मूल राहते त्या शहरातील कोर्टातच कस्टडीची केस दाखल करावी लागते. उदाहरणार्थ, तुम्ही मुंबईत राहत असाल आणि मूल आईसोबत पुण्यामध्ये राहत असेल तर कस्टडीची केस पुण्याच्या कोर्टात दाखल करावी लागेल, मुंबईत नाही. दुसरी महत्वाची स्टेप म्हणजे कोर्ट विरोधी पक्षाला नोटीस काढते. या नोटिसीमध्ये कस्टडीची केस दाखल झालेली आहे आणि ठराविक तारखेला कोर्टात हजर राहण्यासाठी लिहिलेलं असतं. ही कोर्टाची अधिकृत नोटीस असते आणि त्याबरोबर तुम्ही दाखल केलेल्या दाव्याची प्रत देखील दिली जाते. पुढील स्टेपमध्ये विरोधी पक्ष म्हणजेच पती असेल किंवा पत्नी असेल कोर्टात हजर होऊन केस चालवण्याची तयारी दर्शवतात आणि त्यांना उत्तर दाखल करण्यासाठी वेळ दिला जातो. इथे लक्षात घ्या की तुम्ही जो दावा दाखल करता त्यामध्ये कोर्टाला हे स्पष्ट दाखवून दिलं पाहिजे की तुमच्याकडे ताबा का दिला जावा, तुम्ही कसे योग्य पालक आहात, मुलांचं वेलफेअर तुमच्याकडे कसं अधिक प्रकारे होऊ शकतं, तुम्ही त्यांची काळजी कशी चांगल्या पद्धतीने घेऊ शकता आणि विरोधी पक्षाने मुलांच्या भल्याचा कसा विचार केलेला नाही आणि विरोधी पक्षाने मुलांच्या भल्याचा कसा विचार केला नाही किंवा त्यांचं मानसिक नुकसान कसं केलेलं आहे. त्याचप्रमाणे विरोधी पक्ष देखील उत्तर देताना हेच सांगणार आहे की तुम्ही मुलांसाठी अयोग्य पालक आहात आणि तो किंवा ती मुलांसाठी अधिक योग्य कसे आहेत. यानंतर पुढची स्टेप म्हणजे समुपदेशन म्हणजेच काउन्सिलिंग. समुपदेशन हे उत्तर दाखल करण्यापूर्वी किंवा नंतर किंवा केस चालू असताना कोणत्याही टप्प्यावर होऊ शकतं.
जर कोर्टाला असं वाटलं की दोन्ही पक्षांमध्ये संवादातून तोडगा निघू शकतो, तर कोर्ट दोन्ही पक्षांना कोर्टाने नियुक्त केलेल्या समुपदेशकांकडे पाठवतं. समुपदेशकांकडे केलेली चर्चा पूर्णपणे गुपित असते. तिथे बोलली गेलेली कोणतीही गोष्ट कोर्टात सांगितली जात नाही आणि समुपदेशनाच्या वेळेस वकिलांना देखील प्रवेश नसतो. समुपदेशनाद्वारे समझोता झाला तर केस तिथेच संपते, पण जर समझोता झाला नाही तर केस पुन्हा कोर्टात चालू राहते. यानंतर जर विरोधी पक्षाने अजूनही उत्तर दाखल केले नसेल आणि उत्तर यायच्या आधीच तुम्हाला समुपदेशनाला पाठवले असेल तर त्यांना उत्तर दाखल करण्यासाठी वेळ दिला जातो. आता तुमच्या दाव्याला विरोधी पक्षाने उत्तर दिल्यानंतर जर तुमच्या केसमध्ये तुम्ही इंटेरियम ऍप्लिकेशन म्हणजेच तात्पुरत्या ताब्याचा अर्ज केला असेल तर तो अर्ज सर्वप्रथम चालवला जातो. इंटेरियम कस्टडी म्हणजे केसचा अंतिम निर्णय होईपर्यंत मुलांचा ताबा कुणाकडे राहणार हे ठरवण्यासाठी केला गेलेला अर्ज. म्हणजे त्वरित, आता लगेचच केस डिसाईड व्हायला तर अनेक वर्ष लागणार आहे, पण लगेचच तितक्या दिवसांपर्यंत मूल कुणाकडे राहणार याचा अर्थ म्हणजे इंटेरियम ऍप्लिकेशन. त्याचप्रमाणे इंटेरियम व्हिजिटेशन राईट म्हणजेच तात्पुरत्या स्वरूपात मुलांना भेटण्याचा अर्ज देखील असतो. या दोन्ही अर्जांवर कोर्ट आधी निर्णय घेतं आणि निर्णय देताना कोर्ट फक्त आणि फक्त चाइल्ड वेलफेअरचाच विचार करते. इंटेरियम व्हिजिटेशन राईट साधारणपणे 99% केसेसमध्ये मंजूर केले जातात आणि पालकांना मुलांना भेटण्याची संधी दिली जाते. यावर स्वतंत्र व्हिडिओ आम्ही आधीच अपलोड केलेला असून त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि जर तुम्ही आमचे चॅनल अजून देखील सबस्क्राईब केले नसेल तर ते सबस्क्राईब करा, आमचा व्हिडिओ लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील किंवा चाइल्ड कस्टडीबद्दल तुम्हाला काही समस्या असतील तर त्या देखील लिहा. आम्ही पूर्ण प्रयत्न करतो की प्रत्येक कमेंटला रिप्लाय करावा. परंतु तुम्हाला आमच्याशी थेट संपर्क साधायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो नंबर दिलेला आहे त्यावर व्हॉट्सअप मेसेज करा, म्हणजे तुमची आणि आमची एक मीटिंगची वेळ फिक्स होऊ शकते. चला तर मग आता इंटेरियम ऑर्डर झाल्यानंतर कस्टडीच्या केसमध्ये काय होतं ते समजावून घेऊ. इंटेरियम ऑर्डर झाल्यानंतर आणि दोन्ही पक्षांचे म्हणणे रेकॉर्डवर आल्यानंतर पुढची स्टेप म्हणजे एव्हिडन्स, म्हणजेच पुराव्याची सुनावणी. सर्वात आधी अर्जदाराचा पुरावा चालतो. यामध्ये अर्जदार आपले सर्व पुरावे कोर्टात दाखल करतो आणि त्याची उलट तपासणी होते. साक्षीदार असतील तर त्यांचीही साक्ष व उलट तपासणी होते.
या स्टेजमध्ये हे दाखवणं अत्यंत महत्वाचं असतं की तुमच्याकडे मुलाचे वेलफेअर कसे चांगल्या प्रकारे होऊ शकते, तुम्ही योग्य पालक कसे आहात आणि विरोधी पक्षाकडे ताबा दिल्यास मुलांचं कसं नुकसान होऊ शकतं. सोप्या शब्दात सांगायचं तर तुमचे पॉझिटिव्ह पॉइंट आणि विरोधी पक्षाचे निगेटिव्ह पॉइंट कोर्टासमोर मांडणे महत्वाचे असते. अर्जदाराचा पुरावा पूर्ण झाल्यानंतर विरोधी पक्षाचा पुरावा चालतो. आता पुरावा चालतो म्हणजे नक्की काय, तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचाच वकील प्रश्न विचारतो व त्याचे विचारून झाल्यानंतर विरोधी पक्षाचे वकील तुम्हाला वेगवेगळे प्रश्न विचारतात. तुमच्या वकिलाने तुम्हाला प्रश्न विचारणे म्हणजे चीफ एक्झामिनेशन, तर विरोधी पक्षाने तुम्हाला प्रश्न विचारणे ह्याला क्रॉस एक्झामिनेशन म्हणजेच उलट तपास असे म्हटले जाते. आता हे दोन्ही पक्षांचे पूर्ण झाल्यानंतर अंतिम स्टेप येते आणि ती म्हणजे फायनल आर्ग्युमेंट. या टप्प्यावर दोन्ही पक्षांचे वकील कायद्याच्या तरतुदी, पुरावे आणि जजमेंटच्या आधारे आपली बाजू मांडतात. तुमच्याकडे काय पुरावे आहेत, तुमच्या काय फॅक्ट्स आहेत हे कोर्टाला पटवून द्यायचा पूर्ण प्रयत्न करतात. आर्ग्युमेंट नंतर कोर्ट लगेचच निकाल देईल असं नाही. जजेस केसचा अभ्यास करून पुढील तारखेला देखील निर्णय देऊ शकतात. आता बघा, जजमेंट देत असताना आधी तुम्ही जे इंटिरियम ऍप्लिकेशन केलं होतं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला मुलांचा ताबा मिळाला होता किंवा अपोजिट पार्टीला मिळाला होता, तो देखील जजमेंटमध्ये बदलू शकतो. तात्पुरत्या ताब्याच्या ऑर्डरमध्ये बदल देखील होऊ शकतो आणि गरज भासल्यास कोर्ट जॉईंट कस्टडी म्हणजेच दोन्ही पालकांनी मिळून मुलांचा सांभाळ करायचा असा देखील आदेश देऊ शकते. ही होती चाइल्ड कस्टडीच्या केसची संपूर्ण न्यायालयीन प्रक्रिया. यावर तुमचे काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आमच्याशी थेट संपर्क साधा. आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओ लगेचच मिळतील. रोजच्या डेली अपडेटसाठी आम्ही इंस्टाग्रामवर देखील अवेलेबल आहोत, तिथेही आम्हाला फॉलो करा.